तर चला आज मी तुम्हाला आहे ना नदीवरून आणलेले सुकवलेले माशाची भाजी दाखवणार आहे. आणि रानातल्या चाई आणलेले आहेत मी, ते मामाच्या गावावरून आणलेले दोन्ही पण, मासे पण आणि चाईचे कण पण. तर आज बघूया आपण माशाची भाजी कशी बनवणार आहे ते. आणि चाईचे कंद उकळून घ्यायचे, म्हणजे शिजून खातात ते. तर चला दाखवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. माझ्या चॅनलचे नाव आहे शिल्पा. हे बघा, हे वाळलेले fish आहेत नदीचे, मामाच्या गावावरून आणलेले आहेत. तर आज आपण बघू याची रेसिपी कशी बनवायची. एकदम साधी सिंपल भाजी, एकदम छान. हे चुलीवर वाळवलेले मासे आहेत. ज्यावेळेस पाऊस पडतो पहिल्यांदा त्यावेळेस ते मासे धरले जातात, त्याच्यानंतर मग ते चुलीवर वाळवले जातात वरती असे ठेवून. आणि हे माशांची टेस्ट खूप छान लागते, वाळलेले मासे नदीला, नदीचे मासे. हे बघा, आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. यात मी थोडं पाणी टाकले, जरा पाण्यामध्ये भिजवून देऊया थोडेसे. हे मसाले, कोथिंबीर, दोन कांदे घेतल्यात आणि आता भाजीला फोडणी देऊया. तर बघा, आता आपण मस्तपैकी फोडणी देऊन घेऊ त्याला. तेल टाकले मी, कांदा. हे जे मासे आहेत ना वाळलेले, ते साधे सिंपलच करावे लागतात, तरच त्याची टेस्ट कळते. चुलीवर वाळवलेले असतात ना, त्याच्यामुळे त्याची टेस्ट एकदम अशी स्मोकी स्मोकी टेस्ट लागते, छान टेस्ट लागते. घरगुती मासे म्हणजे नदीचे. फोडणी देऊन घेऊ आपण. मीठ कांद्यातच टाकून घेऊया. मसाले, थोडीशी कोथिंबीर. याच्यामध्ये आपण वांगे बटाटे पण टाकू शकतो, पण असे छान लागतात कांद्यातच केल्यावरती मस्त. वांगा बटाटा टाकून एकदम छान लागतात अजूनच टेस्टी. तर पाणी टाकूया थोडं, एक पंधरा वीस मिनटं आपले मासे तयार होतील. पंधरा वीस मिनटं शिजून देऊया आता. आणि मग तर चला मी आज तुम्हाला एक रानातले कंदमुळं दाखवते. हे चाई जे असतात विकत पण भेटतात आणि जास्त करून म्हणजे रानात असतात आणि आमच्या मामाच्याच गावावरून आणलेले आहेत मी. तर आपण शिजवूया, उकडून घेऊया मस्तपैकी. तर कोणाकोणाला माहिती आहे काय ते कमेंट करून नाव सांगा. चाई, रानातल्या चाई. चाई धुवून घेऊया आपण स्वच्छ आणि कुकरला उकडून घेऊया. हे बघा, हे बघा, आता कुकरला शिजवून घेऊया आपण. एक दोन शिट्ट्यांमध्ये ते शिजून जातं. चला आपण आता हे कट करून घेऊया. आपण आहे ना इथून असं कट करूया. हे ना हा भाग तसाच ठेवायचा, हा हा भाग हा जर रावला ना जमिनीमध्ये तर परत उगवतो हे, याला चाई येतात परत. तर ते आपण ठेवूया आणि गावाला नेऊन लावूया
दे
त्याच्या शेंड्याचा भाग.
दे माझ्या दे शेंड्याचा भाग का?
नको खाजवते, नको बाळा, शिजवते ना आता खायला. बघ, तर हे बघा असं कट करून घ्यायचं आणि अशा आत आतून असतात हे बघा. तर ते आपण कुकरमध्ये शिजवणार आहे.
याचा पण हा भाग आपण ठेवून देऊ, कारण हे जर असं लावलं तर त्याला परत येऊ शकतं. हे बघा, चाई कंदमूळ म्हणतात त्याला.
सेकंद मुड
हम्म. हे
मग तुला मला हातात दे ना.
तर हे बघा, आता आपण ते कुकरमध्ये टाकू, धुवून घेतलेत, त्यात पाणी टाकूया थोडं, म्हणजे ते शिजतील.
मित्रांनो, आम्ही बनवणार आहे.
हे बघा, पाणी टाकले. आता आपण त्याला मीठ टाकूया थोडं, मीठ आणि दोन ते तीन शिट्ट्यांमध्येच ते शिजतं लगेच. तर शिट्ट्या करून घेऊया. हे बघा, आता कुकरला लावले, दोन तीन शिट्ट्यामध्ये ते शिजतील. शिजल्यानंतर मी दाखवते. तर चला बघूया आपले चाईचे कण शिजलेत का, तर काढून घेऊया आपण ताटात. हे बघा, मस्तपैकी शिजलेत आपले चाईचे कण. तर आपण आता ताटात काढून घेऊया. तर हे बघा, आपले चाईचे कण शिजलेले आहेत मस्तपैकी. तर हे बघा, आता सोलून घेतले आपण, हे असं सोलायला सोलून खायचं. आणि आता ध्रुव खाऊन दाखवून तुम्हाला कसं लागतं रे बा.
हम्म.
छान आहे ना,
हम्म. लाईक करा, सबस्क्राईब करा
शिजलेत ना छान.
आणि आमच्या घरी या.
चला बाय बाय कर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.